संपूर्ण देशभरात सध्या मतचोरीचा मुद्दा गाजतोय. अशातच आता मनसेनेही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीवर लक्ष केंद्रित केलंय. सोमवारी 11 ऑगस्टला दिल्लीत इंडिया आघाडीच्या खासदारांनी निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा काढला. त्यानंतर आता मनसेनेही या विषयावर लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात मनसेच्या शिष्टमंडळाने आज राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची भेट घेतली. या शिष्टमंडळात मनसेचे नेते शिरीष सावंत, bala nandgaonkar, sandeep deshpande यांच्यासह इतर नेतेही उपस्थित होते. यावेळी मनसेच्या शिष्टमंडळाने एक पत्र निवडणूक आयुक्तांना दिलं असून यात मनसेने निवडणूक आयोगाला काही सूचना केल्या आहेत. या भेटीत नक्की काय घडलं पाहुयात bala nandgaonkar यांची प्रतिक्रिया.
सर, आपण मागणी केलेली आहे एक वॉर्ड एक उमेदवार अशी, सोबतच मतदार याद्यांमधला घोळ संपल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही, ही प्रमुख मागणी मनसे करता आहे. अधिक काय सांगाल, कारण मविआने सुद्धा मतदानाच्या पूर्वी त्यांनी दिलेलं एक पत्र प्रकाश झोतात आलेलं आहे.
कसं आहे, लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि तो संभ्रम जर दूर तुम्हाला लोकशाहीमध्ये जर करायचा असेल तर खास करून जी मागणी विरोधी पक्ष किंवा आम्ही यांनी जी केलेली ती मागणी ताबडतोब राज्य सरकारने आणि निवडणूक आयोगाने ती मान्य केली पाहिजे. त्यासोबत आता मुंबई शहरामध्ये 227 नगरसेवक आहेत, तर प्रत्येक वॉर्डला एक नगरसेवक असतो. त्याप्रमाणे संपूर्ण ज्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी एक एकच नगरसेवक असला पाहिजे अशी आग्रहाची मागणी आहे. शिवाय व्हीव्हीपॅट जी आहे ती व्हीव्हीपॅट आता ग्रामीण भागामधल्या ज्या निवडणुका महानगरपालिकेच्या होणार आहेत त्यामध्ये त्यांनी ते न करण्याचा, व्हीव्हीपॅट न वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो न वापरण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता आम्ही आणखी कोणावर विश्वास ठेवायचा? निदान आम्हाला तो एक विश्वास होता की बाबा व्हीव्हीपॅटमध्ये आमचं मतदान आम्हाला कळेल, पण एकेका माणसाला, मतदाराला चार चार मतदान करायला लागतो, मग तो चार वेळा ते बघणार का व्हीव्हीपॅट? आणि म्हणून ती व्हीव्हीपॅट ही एकच जर बघायची असेल तर एकच प्रभागाप्रमाणे नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. आणि चार चार नगरसेवक जर निवडून आले तर वेगवेगळ्या पक्षाचे नगरसेवक असतात, तर त्यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई होते, अडचणी निर्माण होतात. शिवाय व्हीव्हीपॅटमध्ये जर आम्ही ऑब्जेक्शन वगैरे घेतले तर 5%च मतदान काढून तुम्ही आम्हाला चेक करायला लावता. 5% का? आम्हाला प्रत्येकाला अधिकार आहे आम्ही मतदान केलेलं कुठे गेले ते बघण्याचा. त्यामुळे जिथं ऑब्जेक्शन घेतलेलं तिथल्या सगळ्याच मतांची आकडेवारी आम्हाला मिळाली पाहिजे आणि त्याच्यामुळे याच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने दखल घेतली पाहिजे. ती एक स्वायत्त संस्था आहे. मला वाटतं सरकारच्या कुठल्याही गोष्टीच्या ज्या जर सूचना असतील तर त्या सूचना बाजूला ठेवून त्यांनी लोकांची जी आग्रहाची मागणी आहे त्याचा विचार करायला पाहिजे.